नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर प्रदर्शित होणारी तू ही रे माझा मितवा ही मालिका लोकप्रिय ठरत आहे. काही दिवसापूर्वी अर्णव व ईश्वरीचे लग्न झाले आहे. या लग्नामुळे ईश्वरी आनंदी नाही, तिचा अर्णववर राग आहे. अर्णवने तिच्या वडिलांचा अपघात घडवून आणला असे तिला वाटते, पण हा अपघात राकेशनेच घडवून आणला, पण गाडी अर्णवची वापरली, त्यामुळे ईश्वरीचा मोठा गैरसमज झाला. आता तिच्यासमोर आणखीन एक मोठं सत्य येणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं. स्टार प्रवाह वाहिनीनं सोशल मीडियावर तू ही रे माझा मितवाचा एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की ईश्वरी देवीसमोर उभी आहे. ती म्हणते, मी नऊ दिवस नियमितपणे तुझी पूजा केली आई भवानी, तुझ्या आशीर्वादाचा प्रकाश राहो, संकट कुठलेही घरदारावर कधीही न येवो. तितक्यात एक मनुष्य त्यांच्या घरी येतो. ती तो व्यक्ती राकेशच असतो. तो ईश्वरीला दिसतो. ती त्याच्याकडे बघत असते. तितक्यात अर्णवची बहीण त्याला जाऊन मिठी मारते, तर आत्या त्याला जावाई बापू तुम्ही असे म्हणते. तर अर्णवची बहीण त्याला विचारते, आज अचानक कसे काय असे विचारते. त्यावर राकेश तिला म्हणतो, राणी सरकार सरप्राईज द्यायला आलो आहे. ईश्वरी मनातल्या मनात म्हणते, म्हणजे राकेशजीच राकेश आहेत. हा प्रोमो शेअर करताना स्टार प्रवाह वाहिनीने राकेशचं सत्य ईश्वरीसमोर येणार असे लिहिले आहे. हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी आनंद व्यक्त केला. अखेर तो क्षण आला, आता तिचा राग कमी होईल. हा एपिसोड पाहण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. आता मजा येईल. मला वाटलं की तू मुद्दाम आला आहे. अर्णव ईश्वरीला त्रास देण्यासाठी तो तिथे आला आहे. अखेर मी कधीपासून या क्षणाची वाट बघत होतो, अशा काही कमेंट्स पाहायला मिळत आहे. आता राकेशचं सत्य समोर आल्यानंतर ईश्वरी काय करणार, मालिकेत पुढे काय होणार, अर्णवबद्दल तिचा राग कमी होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.